नमस्कार मित्रांनो, विधानसभेची निवडणूक ही ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात होण्याची दाट शक्यता असल्यामुळं वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेत आहोत. तर आज आपण इंदापूर विधानसभा मतदारसंघाचा थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इंदापूर विधानसभा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणारा एक अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ. महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री, सहकार आणि पणन मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि गेल्या दोन टर्मला दत्तामामा भरणे हे या इंदापूर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. पाठीमागच्या कालावधीमध्ये हर्षवर्धन पाटील आणि पवारसाहेब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे एकाच विचारधारेशी जोडलेले होते. हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसचं प्रतिनिधित्व करत होते, तर पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा त्या ठिकाणी अतिशय मजबूत होती आणि गेले अनेक वर्ष म्हणजे अनेक निवडणुकामध्ये हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तामामा भरणे अशी लढत झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. परंतु ही निवडणूक थोडी वेगळी आहे. पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यामुळं आणि दत्तात्रय भरणे हे अजित पवारांच्या गटात गेल्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची गणितं थोडीशी वेगळी असण्याची शक्यता जास्त दिसून येते. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुप्रियाताई सुळे यांना इंदापूर विधानसभा मतदारसंघातून चांगलं मताधिक्य मिळालं आणि विशेष म्हणजे सुप्रियाताई सुप्रियाताई सुळे यांच्याकडं वरवर तर कोणतेही दिग्गज नेते नव्हते, कारण विधानसभेसाठी तयारी करणारे प्रवीण माने, हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे ही सगळी मंडळी ही महायुतीकडे होती, एन डी एचा प्रचार करत होती आणि त्यांनी सुनेत्राताई पवार यांच्यासाठी काम केलेलं होतं. परंतु येत्या विधानसभेमध्ये हे चित्र वेगळं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या अनेक निवडणुकींचा इतिहास पाहता हर्षवर्धन पाटील यांना जर भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळाली तसं तर हा मतदारसंघ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाच महायुतीमध्ये सुटणार. पण विधानसभेसाठी महायुती राहिली तर हा सुद्धा सगळ्यात मोठा विषय आहे, कारण विधानसभेला भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाची नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के युती होईल, परंतु अजित पवार गटाची भारतीय जनता पक्षाबरोबर युती होण्याची शक्यता फार कमी दिसू लागलेली आहे. त्याला कारणही तशी आहेत, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाचा भारतीय जनता पक्षाला आणि शिंदे गटाला व खुद्द अजित पवार गटाला फारसा फायदा झालेला नाही असं निवडणुकीच्या निकालावरून दिसून आलेलं आहे. आणि यामुळं भारतीय जनता पक्ष काहीतरी कुरघोडी काढून अजित पवारांना अगदी मामूली जागा देण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अगदी कमीत कमी जागा देऊन अजितदादांची जर बोळवण करायचा विषय आला तर स्वतःहून अजितदादांचा पक्ष हा महायुतीतून बाहेर पडू शकतो आणि त्यामुळं इंदापूरच्या जागेचा पेच भारतीय जनता पक्षासाठी सुटू शकतो. परंतु जर अजित पवार महायुतीसोबत राहिले तर मात्र त्या ठिकाणची जागा ही अजितदादा हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी सोडणार नाहीत, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंदापूरमधून त्यांना अपेक्षित मताधिक्य किंवा मतदान हे झालं नाही आणि हर्षवर्धन पाटील यांचा वरवर असलेला पाठिंबा असूनसुद्धा त्या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांनाच मताधिक्य मिळालं, याचं शल्य कुठंतरी अजितदादांना असणार हे नाकारता येत नाही. त्यामुळं या मतदारसंघामध्ये अजितदादा आपला दावा सोडणार नाहीत आणि हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार यांना सुटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर एकच पर्याय राहतो, तो म्हणजे अपक्ष उभं राहणं किंवा पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून तुतारी घेऊन निवडणुकीला सामोरं जाणं. आता हर्षवर्धन पाटील यांच्या पुढं दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय हा त्यांच्यासाठी अगदी सोयीचा आणि सोपा आहे, परंतु अपक्ष उभा राहिल्यानंतर पवार साहेब हे त्यांचा स्वतःचा उमेदवार देऊ शकतात आणि तशा परिस्थितीमध्ये हर्षवर्धन पाटील यांना निवडून येणं थोडं कठीण जाऊ शकतं, कारण भरणे मामांच्या विरोधातील मतांचं विभाजन टाळायचं असेल तर हर्षवर्धन पाटील यांना पवार साहेबांची मदत घ्यावं घ्यावीच लागेल अशी एकंदर त्या ठिकाणची आपल्याला परिस्थिती असल्याचं दिसून येते. कारण हर्षवर्धन पाटील यांची स्वतःची काही वोट बँक तिथं नक्की आहे, परंतु ती वोट बँक त्यांना पुरेसं विजयाचं मताधिक्य देण्याइतकी नाही. तर पवार साहेबांबरोबर जर त्यांचा समेट झाला आणि त्यांनी तुतारी जर हातात घेतली तर मात्र हर्षवर्धन पाटील यांच्या विजयाची शक्यता जास्त बळावते. किंबहुना हर्षवर्धन पाटील तुतारी या चिन्हावर जर लढले तर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव नव्हे शंभर टक्के इंदापूर विधानसभा मतदारसंघातून दहा ते पंधरा हजार मताधिक्यानं विजयी होतील, अशीच एकंदर त्या ठिकाणी परिस्थिती आहे. आता राहिला प्रश्न इतर उमेदवारांचा. इंदापूर विधानसभा मतदारसंघासाठी प्रवीण माने किंवा आप्पासाहेब जगदाळे हे दोघेसुद्धा इच्छुक असण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. आणि जर हर्षवर्धन पाटील यांना पवारसाहेबांचा पाठिंबा मिळाला तर प्रवीण माने अपक्ष लढतात की अजित पवारांच्या विनंतीला मान देऊन ते शांत राहणं पसंत करतात हे पाहावं लागेल. तीच परिस्थिती आप्पासाहेब जगदाळे यांचीसुद्धा असल्याचं दिसून येतं. म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा अंतर्गत प्रश्न कसा मिटतो यावर या ठिकाणची निवडणूक नेहमीप्रमाणे दुरंगी होईल की चौरंगी होईल हे आज तरी सांगता येत नाही. परंतु हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रय भरणे ही लढत शंभर टक्के होणार म्हणजे होणार आणि त्या दृष्टीनंच त्या मतदारसंघामध्ये बॅनरबाजी सध्या सुरू आहे. दत्तात्रय भरणे यांच्या लोकांनी फिक्स आमदार म्हणून बॅनर लावलेले आहेत, तर त्याला प्रत्युत्तर म्हणून हर्षवर्धन पाटील यांच्यासुद्धा समर्थकांनी तसे बॅनर लावलेले आहेत. काही ठिकाणी अपक्ष उमेदवार आणि विमानचिन्ह असं हर्षवर्धन पाटील यांच्या संदर्भातले बॅनर त्या ठिकाणी लागलेले आहेत. तर इंदापूर लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र हा जो सामना होणार आहे विधानसभेचा, तो सामना भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा होणारच नाही, तर तो सामना अजित पवार गट विरुद्ध हर्षवर्धन पाटील या दोघांमध्ये होणार आहे आणि त्यामध्ये पवार साहेबांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर बघूया आपण येणाऱ्या विधानसभेमध्ये हर्षवर्धन पाटील हे काय भूमिका घेतात, कारण गेल्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केला, परंतु त्यांच्या पदरात फार विशेष काही पडलं नाही. भारतीय जनता पक्षानं त्यांना कारखान्यांसाठी काही मदत केली असेल, परंतु त्यांचा अनुभव पाहता, त्यांचं काँग्रेसमध्ये स्थान पाहता त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं त्यांना संधी देणं अपेक्षित होतं. त्यांच्या नंतर आलेल्या बऱ्याच लोकांना भारतीय जनता पक्षानं संधी दिली, विशेषतः अशोक चव्हाणांना संधी दिली आणि अगदी सदाभाऊ खोतसारख्या ज्यांचं काहीच हे नाही, म्हणजे क्षमता नाही, अशा लोकांना सुद्धा विधान परिषदेची उमेदवारी मिळू शकते आणि काँग्रेसमधील एकेकाळचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेले हर्षवर्धन पाटील यांना मात्र भारतीय जनता पक्षानं वारंवार डावललेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांनी येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वेगळा विचार केला तर आश्चर्य वाटायला नको, कारण हर्षवर्धन पाटील हे हुशार आहेत, चाणाक्ष आहेत आणि त्यांना वाऱ्याची दिशा नक्की कळते आणि या वाऱ्याच्या बदललेल्या वाऱ्याच्या दिशेवर स्वार होऊन जर विजयी व्हायचं असेल तर हर्षवर्धन पाटील यांना ही शेवटची संधी असेल आणि या शेवटच्या संधीमध्ये त्यांनी पवारसाहेबांबरोबर जर समेट केला तर परत एकदा ते इंदापूर विधानसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेऊ शकतात आणि त्या ठिकाणी विजयी होऊ शकतात. आणि जर हर्षवर्धन पाटील यांनी फडणवीसांच्या गोडगोड बोलण्यावर विश्वास ठेवला, भारतीय जनता पक्षाच्या खोट्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि ती जागा महायुतीमध्ये अजित पवारांना सोडून दिली तर मात्र हर्षवर्धन पाटील यांचं राजकारण पूर्णपणे संपुष्टात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण एकदा दोन वेळा त्यांचा पाठीमागं निसटता पराभव झालेला आहे आणि तिसऱ्या वेळा जर ती जागा सोडून दिली तर त्यांचे कार्यकर्ते सैरभैर होतील. त्यांना भारतीय जनता पक्ष भविष्यामध्ये फार काही देणार अशी शक्यता नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार करता हर्षवर्धन पाटील आता काय निर्णय घेतील आणि जर ती जागा भारतीय जनता पक्षाला सुटली आणि त्या ठिकाणी दत्ता मामा भरणे हे अपक्ष उभा राहिले, कारण भरणे मामा हे कोणत्याही परिस्थितीत उभे राहणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे, तर ते उभे राहिले तर तरी देखील हर्षवर्धन पाटील हे भाजपच्या चिन्हावर निवडून येण्याची शक्यता फार कमी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मात्र तिरंगी लढत होऊ शकते. म्हणजे दत्तात्रय भरणे हे अपक्ष उभं राहिले तर पवार साहेबांचा अजून एक उमेदवार असू शकतो आणि मग अशा परिस्थितीत दत्तात्रय भरणे यांनी परत पवार साहेबांकडे जाण्याचा विचार केला तर मात्र ही लढत परत हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रय भरणे अशीच होईल. पण दत्तात्रय भरणे यांना पवारसाहेब जवळ करतील का हाही एक मोठा प्रश्न आहे. तर बघूया येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये इंदापूर विधानसभा मतदारसंघात काय घडामोडी घडतायत. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.